काढावं मग कुणाला पाठव आणि मग ह्याला जरा दम देऊन मी बोलतो हा.
हा.
अक्कल नाही म्हणतो अक्कल ह्याला.
हा.
आणि ह्याला अक्कल येणार बी नाही.
हा.
ही बायकोच्या जेव्हा जगणार रे तू. तुला स्वतःची काय तुला किंमत नाही, काय नाही, तुला कोण मान देतय?
अख्खं गाव तालुक्यात
गाव तुझ्या माग पळतय, ये म्हणतंय उभं राहायला तिथं इलेक्शन लागल्यावर.
अख्खा तालुका मागे आहे माझ्या करमाळा तालुका.
हा, तालुका येईन तुमच्या माग.
हा.
घरचीच अक्कल नाही, बायको कमी तीन बसून खातोच लागा, लाज वाटली पाहिजे तुला. ह्याला बोलायचं काय अक्कल आहे ह्याला यायची रे. आणि ह्याला जेव्हा ज्ञान येईन तेव्हा तुम्ही सुधारता, त्यावर काय सुधारायचं नाही.
पवारांनी राजीनामा द्यायला लावलाय.
पवार गेले आता, तुम्ही काय बसा आता, जगायचं बघा म्हणजे जगायचं बघा.
राजीनामा द्यायला लावलाय फडणवीस.
कुणाला बी राजीनामा देऊन द्या, तुमचंच बघा आधी. पवार म्हणजे पवारच आहे. आणि हे येतोय की येतोय आता येतो म्हणतोय, त्याचा ट्रॅक्टरचा घोटाळा झाला म्हणतो.
झालाय मोकळा, येतो म्हणला होता ना.
मोकळा येईन, मोकळा येईन, आम्ही दोघं येऊ का?
या.
<laughs> कवाय पासतोय ते, कवाय पासतोय.
तू का पैसे घ्यायला तू?
<laughs> ए, येत येत येतोय आता.
येशील मग. बर.
पैसे काढून ठेव 2-3 हजार.
तर बघा इकडं आलतो रानात, आज लय दिवस झाले इकडं आलेच नाही, बघून यावं म्हणलं. मग दरवेळेस बरंच गवत उगावतं ना ह्यात, त्याच्यामुळं म्हणलं बघून यावं कसली औषधं मारायची कशी काय. मग लवकरात लवकरच जर औषध मारली तर मग गवत वाढत नाही, त्याच्यामुळं इकडं बघायला आलते. तर आत्ता शिक तर ती उगावतंय, उगावलंय आता शिकी ह्यात पेरलाय आम्ही उडीद काही चालल्यात गवत ती जरा वर आलंच नाही ना अजून, उडीत उगावलाय पण गवत काय अजून उगावलं नाही. पाऊस आल्यावर मग हे होईन, पण पाऊस पेरलं आणि पाऊस जास्त येतच नाही, थोडा थोडाच येतोय. पण कळण लवकरच 5-6 दिवसातच सगळं गवात किती वर येतंय किती नाही, मग त्याच्याहून समजून गवत मारायचं, ते औषध मारायचं का काय करायचं ते. हो का अजून एवढलं एवढलंच उडीत हे होतंय, उगावतंय अजून, हो का बारीक बारीक. तर इकडं चालतो म्हणलं बघावं कसं आहे कसं नाही. हरळण ही लय म्हणजे लय ह्या रानात गवत येतं, ते काय म्हणतात तसलं काटाचं बिलायतन ओलंच आहे बरं का.
बघूया अजून 5-6 दिवसांनी. औषध तर हीच करावं लागन, कारण की ह्यात एवढं गवत येतं ना, लय म्हणजे लय जास्त गवत येतं ह्यात. आणि उडीद काढायच्या टायमाला पण लय त्रास होतो, ते बिलायतं हिन येतं, त्याच्यामुळं हाताला लय टोचतं. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.